नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे उपवासाची कुरकुरीत बटाटा भजी. भजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. मी इथे वाटीभरून भगर साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. साबुदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, म्हणजे वाटीभर भगर असेल तर दोन चमचे पोहे खाण्याचे चमचे एवढे साबुदाणे टाकायचे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी घेतले आहे दोन बटाटे मध्यम आकाराचे, दोन ते तीन हिरवी मिरची, अर्धा टेबलस्पून जिरे आणि पाव इंचा एवढे अद्रकचा तुकडा. आपण आता या बटाट्याची वरची जी साल आहे ती सर्व काढून घेऊया. तर मी दोघं बटाट्याची साल काढून घेतली अशी. आता आपण हे बटाटे किसून घेऊया. चहामध्ये आपण अद्रक किसतो त्या किसणीने, मोठ्या किसणीने नाही किसायचं. आता आपण यामध्ये टाकूया अद्रक, मिरची आणि जिरेचा ठेचा. जर तुम्ही जिरे खात असेल तर जिरे टाका किंवा काळी मिरी खात असेल तर. यामध्ये मी घरी तळलेले मिरचीचे पूड टाकले आहे, थोडेसे पाव चमचा एवढे आणि चवीनुसार मीठ. तुम्ही वरून लाल मिरची पूड ऑप्शनल आहे, तुम्ही ते स्किप करू शकता आणि तिखट तुम मिरची आणि तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया भगर साबुदाण्याचं पीठ. तर इथे आपल्याला थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार. आपल्याला जसे जसे लागेल त्याप्रमाणे आपण यामध्ये पीठ टाकायचं. तर मला इथे दोन ते अडीच चमचे अजून थोडंसं वाटतंय म्हणून मी अजून पुन्हा एक चमचा ॲड केला. तर हे सर्व पुन्हा मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स झाल्यानंतर एक व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि आता आपण भजी तळायला घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि आता भजी सोडते. भजी टाकताना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि भजी टाकून झाल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करायची आहे. तर पाहिजे होती तेवढी भजी मी टाकून घेतली आणि गॅस आता मध्यम आचेवर केला आहे. भजी आपण थोडीशी पलटवून घेऊया. हे पहा, तर मी इथे सर्व भजी पलटवून घेतली आहे आणि आता कुरकुरीत झाली, काढून घेऊ. भजी तळल्यानंतर खूप सुंदर अशी ही दिसते. तर पुन्हा दुसरेही बॅच टाकून घेत आहे आणि कुरकुरीत झाल्यानंतर काढून घेऊया. तर खूप मस्त अशी ही भजी होते आणि भजी आहे म्हणून आपण मिरची तळून घेऊया. तर मी एक ते दोन मिरच्या अशा ह्या तळून घेतल्या आहेत.
तर तयार आहे आपली उपवासाची भगरीची भजी. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.